महिन्यापूर्वी पाटकळ येथे घेतलेल्या बैठकीनंतर सरकारने कोणतीही हालचाल न केल्याने निंबोणी येथे झालेल्या बैठकीत येत्या लोकसभेत निवडणुकीत चोवीस गावे सहभागी होणार नाहीत व या गावांना कर्नाटकात सामील करून घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असा ठराव गावकऱ्यांनी केला. शेती आणि पिण्याच्या पाण्याचे स्वातंत्र्यापासूनचे आश्वासन मार्गी न लागल्याने चोवीस गावातील शेतकऱ्यात संतापाचे वातावरण आहे. राज्य सरकारने लोकसभा आचारसंहितेपूर्वी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेची कॅबिनेटपुढे मंजुरी व निधीची तरतूद केली नाही तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच आचारसंहिता जाहीर होईल त्याच दिवशी चोवीस गावे जोडून घ्यावीत यासाठी लवकरच चोवीस गावाचे शिष्टमंडळ कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीचे नियोजन करण्याचा ठरावही एकमताने करण्यात आला. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी जतमधील पासष्ट गावांचे आंदोलन यशस्वी करून त्या गावांना मोठ्या प्रमाणावर पाणी मिळवून देण्यासाठी यशस्वी प्रयत्न केला असल्याचे तुकाराम महाराजांनी सांगितले. बैठकीत बोलताना पांडुरंग चौगुले यांनी दोन हजार नऊमध्ये टाकलेला बहिष्कार आंदोलनामुळे वीस गावची मंगळवेढा उपसा सिंचन योजना तयार झाली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.